Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील मुख्यमंत्री सडक योजनेतील रस्त्यांच्या दुरावस्थेकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आजपासून अहिल्यानगर शहरातील मुख्यमंत्री सडक कार्यालय रेल्वे स्टेशन येथे जांबूत ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते सुभाष डोंगरे यांनी उपोषण सुरू केलंय. संगमनेर तालुक्यातील जांबूत बुद्रुक ते जांबूत खुर्द, पारनेर हद्दीतील तस्करवाडी ते साकूर रस्ता आणि डोळासणे ते शेंडेवाडी रस्त्याचं काम मागील चार वर्षांपूर्वी झालं होतं. मात्र सध्या या दोनही रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. याशिवाय साकूर ते बिरेवाडी फाटा आश्वी रोड येथील रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीपूर्वी झालं होतं. मात्र आज तागायत ते काम सुरूच झालं नाही. या रस्त्यांच्या कामाबाबत शासनाकडे वेळोवेळी निवेदनं देऊनही कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्यामुळं अखेर उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं. जोपर्यंत या रस्त्यांची कामं तात्काळ सुरू होत नाही तोपर्यंत उपोषणावरून उठणार नाही, अशी ठाम भूमिका उपसरपंच डोंगरे यांनी घेतली आहे.
दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात या सर्वांना पठार भागातील झालेल्या मुख्यमंत्री सडक योजनेबाबत माहिती दिली आणि पत्रव्यवहार केला. खऱ्या अर्थानं बाळासाहेब थोरातांच्या काळामध्ये आमच्या तालुक्यातील पठार भागावर भागातील अजीर्ण असे रस्ते की ज्या रस्त्यांनी खटारगाडी किंवा मोटरसायकल जात नव्हती, असे रस्ते आम्ही आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडे मागणी करून ते रस्ते मंजूर करून घेतले आणि सदर रस्ते हे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आले. त्या प्रत्येक रस्त्यांसाठी म्हणजे रस्ते जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक ते जांबूत खुर्द पारनेर हद्द या रस्त्यासाठी चार कोटी रुपये, त्याच्यानंतर डोळासणे ते शेंडेवाडी या रस्त्यासाठी साडेपाच कोटी रुपये, त्याचप्रमाणे साकूर ते तासकरवाडी या रस्त्यासाठी साडेचार कोटी रुपये, या सर्व रस्त्यांचा पाठपुरावा मी त्या काळात स्वतः केला. नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी त्याच्यात योगदान दिलं आणि सदरचे रस्ते या ठेकेदारांनी घेतले आणि ठेकेदार आणि हे मुख्यमंत्री योजनेचे जे इंजिनियर आहेत यांच्या सहमतीने ते निकृष्ट दर्जाचे रस्ते झाले. याच्यासाठी मी दोन वर्षापासून याचा पाठपुरावा करतोय, परंतु हे येरे माझ्या मागल्या आणि त्या पद्धतीप्रमाणे हे काही काम करत नाही. मी गेल्या वर्षी आठ ऑगस्ट आठ ऑगस्टला या ठिकाणी या कार्यालयास मुख्यमंत्री या सर्व लोकांना निवेदन देऊन पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण करण्याचे ठरवले होते. त्यावेळेस या लोकांनी मला आश्वासन दिलं की तुमचे रस्ते तीन महिन्याच्या आतमध्ये आम्ही रिपेअर करून देऊ, परंतु आश्वासन देऊन मी उठल्यानंतर याला आता परत एक वर्ष होत आलेलं आहे, परंतु यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. म्हणून मी निर्णय घेतला की आत्ताही मुख्यमंत्री साहेबांपासून तर सर्व वरिष्ठ कार्य पालकमंत्र्यांपर्यंत, आमदारापर्यंत सर्वांना निवेदन दिले आणि या मी रस्त्याची मागणी केली. आज बारा तेरा दिवस झाले, परंतु मला याच्यावर कोणीही काही उत्तर दिले नाही. म्हणून मी आज या ठिकाणी जोपर्यंत माझ्या मागणीला उत्तर येत नाही तोपर्यंत या ठिकाणी उठणार नाही. त्यानंतर गेली सहा महिन्यापूर्वी मेन आम्हाला जो रस्ता जोडला जातो, आशीचा रस्ता साकूरवरून जाणारा तो बिरवडी मार्गे, की हा रस्ता अतिशय डाऊन झाला आहे. त्याच्यावर आतापर्यंत अनेक विवाद असे अपघात झाले, परंतु त्या ठिकाणी नामदार बाळासाहेब थोरातांनी सहा महिन्यापूर्वी त्या रस्त्याचं उद्घाटन केलं आणि त्या रस्त्याला आज असं समजतंय तो का रस्ताच चालू झाला नाही. मग हे का होतंय? पठार भागातील या समस्या कोण सोडवणार? का जाणून बुजून आम्हाला डावललं जातंय? याच्यासाठी मी आमरण उपोषण करतोय. पुढची भूमिका अशी आहे, जर या रस्त्यांचे प्रश्न सुटले नाही तर मी या ठिकाणी उठणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी त्या दिवशी एक पाच सहा दिवसापूर्वी माननीय तालुक्याचे आमचे आमदार नामदार आमचे म आमदार माननीय अमोलजी खताळ भाऊ यांना मी निवेदन दे देण्यासाठी गेलो होतो आणि ते निवेदन तालुक्याचे आमदार आहेत म्हणून त्यांना ते दिव निवेदन देणे प्राप्त होतं, परंतु काही पत्रकार बांधवांनी तो फोटो घेऊन सुभाष डोंगरे यांची शिंदेकडे शिंदे गटाकडे वाटचाल वाटचाल असं सांगून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु मला पक्ष महत्त्वाचा नाही आहे किंवा कोणीही महत्त्वाचे नसून मला माझ्या पठार भागातील रस्ते महत्त्वाचे आहेत. म्हणून याच्याहीपेक्षा जर या आंदोलनातून मार्ग नाही सुटला तरी बिरवडी या रस्त्यासाठी मी धडक मोर्चा, आता अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनात मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माजी सरपंच उत्तम पाटील बुरके आणि सामाजिक कार्यकर्ते दिलीप घुले यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली.
Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ.